नमस्कार, आपण पाहत आहात NGTV world live, गाव ते ग्लोबल. आज आपण घेऊन आलो आहोत इंगळगी गावातील एक प्रेरणादायी बातमी, जिथे शिक्षण, पर्यावरण आणि समाजसेवेचा त्रिवेणी असा संगम घडला. तालुका दक्षिण सोलापूर येथील इंगळगी या गावात विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभात आमदार सुभाष देशमुख आणि सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांची विशेष अशी उपस्थिती होती. आमदार सुभाष देशमुख यांनी इंगळगी गावच्या शैक्षणिक विकासासाठी सोलापूर विद्यापीठाने पुढाकार घ्यावा अशी मागणी देखील यावेळेस केली आहे. कार्यक्रमाच्या विशेष अशा भागामध्ये सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते वृक्षारोपण देखील करण्यात आले. यावेळी त्यांनी पर्यावरणाचे संरक्षण हे शिक्षणा इतकंच महत्त्वाचं आहे असे उत्पन्न बाजार समितीचे नूतन संचालक राजशेखर शिवदारे तसेच संभाजी माने, चंद्रकांत गुरव, सरपंच इंगळगी विनोद बनसोडे, उपसरपंच इंगळगी गोदावरी गुरव, ग्रामसेविका इंगळगी नरोळे मॅडम, शालेय समितीचे अध्यक्ष चैतन्य माने, युवा उद्योजक शिवानंद हत्तुरे, राहुल वंजारे, भीम वंजारे, मौलाली शेख, चिट्टे सर, बाबूलाल शेरीकर, चंद्रकांत गुरव, अनिल देशमुख, इनंदगी कोटे, अजीज बागवान, मोहम्मद बंदगी, जगदेव दसाडे, नजीर शेख, मारुती रणखांबे, भीमा बंदीछोडे, सईद बागवान, सागर धुळवे, रेवणय्या स्वामी तसेच जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक आणि सहकार महर्षी शिवदारे अण्णा प्रशालेचे मुख्याध्यापक व शिक्षक आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमामध्ये चिट्टे सर सेवानिवृत्त झाल्या.